नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमावस्या दिवशी मातीची पंती ते हळदीचे स्वस्तिक घरातील स्त्रियांनी हा उपाय नक्की करावा, यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होते. तर मंडळी, अमावस्या हा दिवस हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणून मानला जातो. दर महिन्याला चंद्र 15 दिवसाच्या घटत्या आणि वाढत्या टप्प्यातून जातो. अमावस्या हे त्या दिवसाचे नाव आहे ज्या दिवशी चंद्र दिसत नाही. अनेक संस्कृतीमध्ये हा दिवस नकारात्मक ऊर्जेचा दिवस म्हणून ओळखला जातो. हिंदू परंपरा सांगते की या दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करावी. या व्यतिरिक्त हवन केल्यामुळे किंवा कापूर जाळल्यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व घर आपले शुद्ध होते. त्यामुळे अमावस्या अधिक महत्त्वाची ठरते. ज्योतिषशास्त्रातही अमावस्या महत्त्वाची आहे. भारतात अमावस्येच्या दिवशी लोक त्यांच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात. तर अमावस्या दिवशी कोणतं कार्य आपणास करायचं नाही या विषयीची माहिती पाहूयात. अमावस्येला कधीही तुळशीची पानं व बेलाची पानं तोडू नका. जर देवाला अर्पण करायचीच असतील तर आदल्या दिवशी ते तोडून ठेवले पाहिजे. अमावस्येच्या दिवशी मद्यपान चुकूनही करायचं नसतं. यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होते, ज्यामुळे मद्यपान करणाऱ्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर दीर्घकाळ नकारात्मक शक्तीचा प्रभाव होऊ शकतो. प्रत्येक अमावस्येला देवता आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी लोकांनी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी स्मशानभूमीसारख्या उदास निर्जन ठिकाणी जाणे टाळले पाहिजे. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती ॲक्टिव्ह असते, त्यामुळे व्यक्तीला हानी होण्याची शक्यता असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी निर्जन ठिकाणी कधीही जाऊ नये. अमावस्येला घरात करण्यासाठी प्रभावी उपाय. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये कोणाच्या घरी शाकाहारी भोजन बनते तर कोणाच्या घरी मांसाहारी जेवण बनते. असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवत असतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्यांनी कोरडे करावे. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील शुभचिन्ह मानले जाते. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही आणि जे अन्न आपण खातो ते आपल्यासाठी लाभकारी व शुद्ध बनते. 2.
किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरायची आहे. पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकघरात चुकूनही ठेवू नका, ती बाहेर ठेवावी. तर मंडळी, आपली संस्कृती ही मातीशी जुडलेली आहे, म्हणून आपल्याला मातीच्याच पंतीने आरती करायची आहे. 3. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा आपणास करायची आहे. असं केल्यामुळे घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही व आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा व माता लक्ष्मी कायम टिकून राहतील. 4. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या व साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो, म्हणून या दिवशी घराची स्वच्छता करावी. 5. साफसफाईबरोबरच तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर काढून द्यावी किंवा दुरुस्त करावी. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढावे. घरामध्ये भंगार वस्तू, बिनाकामाच्या वस्तू जर आपण ठेवत असाल तर आपला शनिग्रह खराब होतो व राहू केतूसुद्धा अशुभ परिणाम देऊ लागतात. म्हणून घरामध्ये कधीही बंद पडलेल्या वस्तू, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू व गंज चढलेल्या वस्तू कधीही ठेवू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात वाढते व यामुळे आपली कोणतीही कामं सुरळीत होत नाहीत, कामामध्ये अडथळे निर्माण होतात. 6. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद व सेंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरा देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. 7. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 कापुराच्या वड्याची पावडर टाकून देवांचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करावी. हा उपाय आपणास अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहील. 8. अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर पाणी शिंपावे. हे आपण रोजच करतो, पण अमावस्येच्या दिवशी विशेष पूजा करायची आहे. म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याची पूजा करा. उंबरठ्याला हळदीचे लेपन करा आणि उंबरठ्यावर हळदीनेच स्वस्तिक बनवायचे आहे. स्वस्तिकची पूजा करायची आहे. स्वस्तिकवर पांढरे फुलं ठेवायची आहेत. फुलं असं ठेवा की ते घरात पाहत आहे, अशा प्रकारे ठेवल्यामुळे त्याचबरोबर उंबरठा फुलांनी व रांगोळीने सुशोभित करावे. यामुळे घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते व अलक्ष्मी घरातून कायमची निघून जाते. 9. अमावस्येला घरात दीप प्रज्वलित करावे. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. 10. घरात धूप जाळावे. तर मंडळी, घरामध्ये धूप जाळल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पळून जाते व सकारात्मक शक्तीचा संचार घरामध्ये होऊ लागतो. यामुळे अमावस्येच्या दिवशी घरामध्ये ऊद बाळावे किंवा कापूर व लवंगाची धुरी घरामध्ये द्यावी. त्याचबरोबर गोवरीवर थोडेसे गूळ आणि तूप टाकून याचा धूप घरामध्ये दिल्यामुळे घरामध्ये कसलीही अडचण येणार नाही. घरातील सर्व संकटे दूर होतात.
हे उपाय अमावस्येच्या दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे.